महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री, खंबीर नेतृत्व, सर्वसामान्यांचा आधार, प्रत्येकाशी आपुलकीने वागणाऱ्या, धाडसी, उच्चशिक्षित, जिंतूर सेलूच्या विकासासाठी सतत प्रयत्न करणाऱ्या कार्यसम्राट नेत्या ताईसाहेब सन्माननीय मेघनादीदी साकोरे बोर्डीकर आपणास अभिष्टचिंतन सोहळ्याच्या शुभेच्छा देण्यासाठी केलेली काव्यरचना. कवितेचं नाव आहे दीदी झाल्या नामदार. कवी आहेत मयूर जोशी. भूमी कन्या जिंतूरची याच मातीत खेळली, शिक्षणाने संस्काराने जैनपुरात वाढली. भूमी कन्या जिंतूरची याच मातीत खेळली, शिक्षणाने संस्काराने जैनपुरात वाढली. गुणी हुशार विद्यार्थी केला अभ्यास जोमाने, मेहनत घेऊन या उच्च शिक्षण जिद्दीने. गुणी हुशार विद्यार्थी केला अभ्यास जोमाने, मेहनत घेऊन या उच्च शिक्षण जिद्दीने. सामाजिक बांधिलकी वसा सेवेचा घेतला, राजकीय कारकीर्द दिव्य वारसा लाभला. सामाजिक बांधिलकी वसा सेवेचा घेतला, राजकीय कारकीर्द दिव्य वारसा लाभला. रामप्रसादजी बाप देवावाणी मागे उभा, शक्ती भक्ती देवी देती मीनाताई लक्ष्मी माता. रामप्रसादजी बाप देवावाणी मागे उभा, शक्ती भक्ती देवी देते मीनाताई लक्ष्मी माता. आसे अफाट तेजस्वी दीपकजी पती भारी, कर्तृत्वान आणि गुणी I P S अधिकारी.
असे अफाट संस्कारी दिपकजी पती भारी, कर्तृत्वान आणि गुणी I P S अधिकारी. झळकावी रत्नशोभा तैसे अपत्य हुशार, मातृ हृदय माऊली माया लावते अपार. झळकावी रत्नशोभा तैसे अपत्य हुशार, मातृ हृदय माऊली माया लावते अपार. सिद्ध कर कर्तृत्वाला जैसे स्वातंत्र्य माहेरी, आम्ही खंबीर पाठीशी तैसे स्वातंत्र्य सासरी. सिद्ध कर कर्तृत्वाला जैसे स्वातंत्र्य माहेरी, आम्ही खंबीर पाठीशी तैसे स्वातंत्र्य सासरी. दुःखितांच्या व्यथा साऱ्या मना मनात जाणते, जनसेवा व्यासपीठ राजकारणा मानते. दुःखितांच्या व्यथा साऱ्या मना मनात जाणते, जनसेवा व्यासपीठ राजकारणा मानते. जीप सदस्यापासून झाला आरंभ युगाचा, आहे भविष्य जाज्वल्य वाढो आलेख पदाचा. जीप सदस्यापासून झाला आरंभ युगाचा, आहे भविष्य जाज्वल्य वाढो आलेख पदाचा. कार्य सम्राट व्यक्तित्व ताई दीदी आमदार, जिंतूरला भाग्य आले दीदी झाल्या नामदार. कार्य सम्राट व्यक्तित्व ताई दीदी आमदार, जिंतूरला भाग्य आले दीदी झाल्या नामदार. महाराष्ट्र राज्यमंत्री आहे महत्वाचे खाते, परभणी पालकत्व कर सांभाळ ग माते. महाराष्ट्र राज्यमंत्री आहे महत्वाचे खाते, परभणी पालकत्व कर सांभाळ ग माते. कारभार पारदर्शी मनी जनसेवा ध्यास, महाराष्ट्र विकासाची आहे मनोमनी आस. कारभार पारदर्शी मनी जनसेवा ध्यास, महाराष्ट्र विकासाची आहे मनोमनी आस.
सर्व बाबींचा अभ्यास नित्य घेती पूर्ण ज्ञान. अष्टपैलू व्यक्तिमत्व वाटतसे अभिमान. सर्व बाबींचा अभ्यास नित्य घेती पूर्ण ज्ञान. अष्टपैलू व्यक्तिमत्व वाटतसे अभिमान. मुख्यमंत्री देवेंद्रचा आहे अपार विश्वास. शांत संयमी कर्तृत्व महाराष्ट्री कीर्ती खास. मुख्यमंत्री देवेंद्रचा आहे अपार विश्वास. शांत संयमी कर्तृत्व महाराष्ट्री कीर्ती खास. धन संपत्ती आयुष्य सारे लाभो हो दीदीला. याच्या होनी मोठे पद भावी काळात तुम्हाला. धन संपत्ती आयुष्य सारे लाभो हो दीदीला. याच्या होनी मोठे पद भावी काळात तुम्हाला. वाढदिवसानिमित्त उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा दीदी साहेब. धन्यवाद.